श्रीकृष्ण जन्माचे अभंग. फिरविले दोन्ही कन्या आणि चक्रपाणी, कन्या आणि चक्रपाणी, कन्या आणि चक्रपाणी. झाला आनंदी आनंद, अवतरले गोविंद. तुटली बंधने, वसुदेव देवकीची दर्शने. गोकुळाशी आले, परब्रह्म व्यक्त चांगले. नंद दसवंती धन्ये देखिले श्रीपती, देखिले श्रीपती, धन्ये देखिले श्रीपती. निशी जन्म काळ आले अष्टमी गोपाळ, अष्टमी गोपाळ आले अष्टमी गोपाळ. आनंदली मही भार गेला सकळही, भार गेला सकळही, भार गेला सकळही. तुका म्हणे कंसा आट भोविला ओळसा, भोविला वळसा, आट भोविला वळसा. कृष्ण गोकुळी जन्मला, दुष्टा चळकाप सुटला, चळकाप सुटला, दुष्टा चळकाप सुटला. होता कृष्णाचा अवतार, आनंद करीती घरोघर, करीती घरोघर, आनंद करीती घरोघर. सदा नाम वाचे गाती, प्रेमे आनंदे नाचती, आनंदे नाचती, प्रेमे आनंदे नाचती. तुका म्हणे हरती दोष, आनंदाने करीती घोष, आनंदाने करीती घोष, आनंदाने करीती घोष.